संपूर्ण नॅशनल मीडियामध्ये महाराष्ट्रातल्या एका कुटुंबाची चर्चा सुरू आहे, ते बदलापूरचे म्हात्रे. पण का? कारण एकनाथ शिंदे यांनी एकाच घरात सहा तिकिटं वाटलेत. इतके दिवस राहुल गांधी आणि उद्धव ठाकरे यांच्यावर घराणेशाहीचे आरोप करत करत अचानक शिंदेंनीच स्वतः घराणेशाहीचे सगळे रेकॉर्ड मोडून काढले. शिंदेंच्या शिवसेनेचे वामन म्हात्रे, त्यांच्या पत्नी, त्यांचा मुलगा, त्यांचा भाऊ, त्यांच्या भाऊजाई, त्यांचा पुतण्या, अख्खं कुटुंब स्टेजवर. नगर परिषद की कुटुंब परिषद असा वाद या घरात तिकीट देऊन एकनाथ शिंदेंनीच निर्माण केला. याबद्दल सविस्तर सांगतो आजच्या या व्हिडिओमध्ये. तर बदलापूरच्या नगर परिषदेच्या निवडणुकीत एकोणपन्नास जागांपैकी सहा तिकीट एकाच कुटुंबातल्या सहा सदस्यांना दिल्यामुळे एकनाथ शिंदेंनी मोठा राजकीय वाद निर्माण केलाय. हे कुटुंब म्हणजे बदलापूरच्या राजकारणातील प्रभावशाली आणि शक्तिशाली नेते मानले जाणारे शहर प्रमुख वामन म्हात्रे यांचं कुटुंब. हे तेच वामन म्हात्रे ज्यांच्यावर बदलापूर प्रकरणाच्या वेळेस विनयभंगाचा गुन्हा दाखल झालेला. बदलापुरात आंदोलन सुरू असताना वामन म्हात्रे एका महिला पत्रकाराला उद्देशून म्हणाले होते की तू अशा बातम्या देते जणू तुझ्यावरच बलात्कार झालाय. वामन म्हात्रेच्या या वादग्रस्त विधानानंतर त्यांच्या विरोधात विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. असो, मूळ मुद्द्याकडे वळूयात. वामन म्हात्रे हे स्वतः नगरसेवक उमेदवार आहेत. त्यांच्या पत्नी वीना म्हात्रे या महापौर पदाच्या उमेदवार आहेत. वामन म्हात्रे यांचे बंधू तुकाराम म्हात्रे नगरसेवक पदाचे उमेदवार. वामन म्हात्रे यांच्या वहिनी उषा म्हात्रे नगरसेविका पदाच्या उमेदवार. मुलगा वरुण म्हात्रे नगरसेवक पदाचा उमेदवार आणि वामन म्हात्रेंचा पुतण्या भावेश म्हात्रे सुद्धा नगरसेवक पदाचे उमेदवार म्हणून निवडणुकीच्या रिंगणात उतरले. आश्चर्य म्हणजे दोन हजार पंधराच्या निवडणुकीत याच कुटुंबातील चार नगरसेवक निवडून आले होते. मात्र त्यावेळी इतका गाजावाजा आणि वाद निर्माण झाला नव्हता. पण यावेळी ही संख्या सहावर पोहोचल्याने सगळीकडूनच टीका होते. वामन म्हात्रे स्वतःसहित संपूर्ण कुटुंबाला परिषदेत पाठवण्याची तयारी करतात. निवडणूक अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू होण्यापूर्वीच शिंदे गटाचे शहर प्रमुख वामन म्हात्रे यांनी आधीच स्पष्ट केलं होतं की ज्या ठिकाणी आपल्या नातेवाईकांना उमेदवारी दिली जाते त्या ठिकाणी आमच्या पक्षाला उमेदवार मिळत नव्हते. कार्यकर्त्यांची भावना होती की त्या प्रभागात उमेदवारी अर्ज भरला नाही तर त्या प्रभागात अन्य कोणी उमेदवार बिनविरोध निवडून येऊ शकतो. कार्यकर्त्यांची भावना पाहता त्या प्रभागात नातेवाईकांना उमेदवारी दिल्याचं वामन म्हात्रेंचं म्हणणं आहे. बरं, म्हात्रे कुटुंबांच्या व्यतिरिक्त शिवसेनेने सुद्धा राऊत कुटुंबातही तीन तिकीटं दिलेत. माजी नगरसेवक प्रवीण राऊत यांना, त्यांच्या पत्नी शीतल राऊत यांना आणि त्यांच्या वहिनी विजया राऊत या तिघांनाही नगरसेवक पदाची उमेदवारी देण्यात आली. एकाच कुटुंबात सहा सहा तिकीटं देण्यात आल्याने भाजपने मात्र नाराजी व्यक्त केली. माजी नगराध्यक्ष राजेंद्र घोरपडे यांनी शिंदेच्या शिवसेनेकडे सक्षम उमेदवारांचा अभाव असल्याचा आरोप केला आणि घराणेशाहीचा मुद्दा उपस्थित केला. यामुळे शिवसेनेच्या शिंदे गटातील घराणेशाहीबद्दल असंतोष आणखीन वाढलाय. असं असलं तरी म्हात्रे कुटुंबावर घराणेशाहीचा आरोप करणारे भाजपचे राजेंद्र घोरपडे हे स्वतः नगरसेवक उमेदवार आहेत. त्यांच्या पत्नी रुचिता घोरपडे या सुद्धा नगराध्यक्ष पदासाठी उभ्या आहेत. ठाणे जिल्ह्यात महामंत्री संभाजी शिंदे आणि उर्मिला शिंदे, शहराध्यक्ष रमेश सोळसे आणि हर्षदा सोळसे यांच्यासह शरद तेली, कविता तेली, सूरज मुठे, संध्या मुठे, सागर घोरपडे, निशा घोरपडे अशा सहा दाम्पत्यांना भाजपकडून उमेदवारी मिळाली.
शिंदे गटाने म्हात्रे कुटुंबात दोन दाम्पत्यांना तर प्रवीण राऊत, शीतल राऊत, श्रीधर पाटील, स्वप्ना पाटील, जयश्री भोईर, मुकुंद भोईर अशा जोडप्यांनाही उमेदवारी दिली. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत सुद्धा पलांडे दाम्पत्याचे एकाच प्रभागात दोन वेगवेगळे पॅनल आहेत. वेगवेगळे बॅनर, वेगळे पॅनल. थोडक्यात कुटुंबात स्पर्धा दिसत असली तरीही कोणीही जिंकोत, सत्ता मात्र एकाच घरात जाणार आहे. बरं, badlapur सारखाच सेम एपिसोड भाजपनेही नांदेडमध्ये दाखवलाय. नांदेड जिल्ह्यातल्या लोहा नगर परिषदेच्या निवडणुकीत भाजपने चक्क एकाच कुटुंबातल्या सहा जणांना उमेदवारी दिली आहे. लोहा नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदासाठी गजानन सूर्यवंशी, नगरसेवक पदासाठी गजानन सूर्यवंशींची पत्नी गोदावरी सूर्यवंशी, भाऊ सचिन सूर्यवंशी, भावाची पत्नी सुप्रिया सचिन सूर्यवंशी, मेहुणा युवराज वाघमारे, भाच्याची पत्नी रीना अमोल व्यवहारे या सर्वांना उमेदवारी दिली. एकीकडे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडून इतर पक्षातल्या खास करून काँग्रेस, राष्ट्रवादीच्या घराणेशाहीवर टीका होत असते, पण तेच दुसरीकडे भाजप एकाच कुटुंबात सहा तिकीटं देण्याची भूमिका बाळगते. थोडक्यात शिंदेची शिवसेनाच नाही तर घराणेशाहीच्या राजकारणात यंदा भाजपही मागे राहिलेला नाहीये. जवळजवळ सगळ्याच पक्षांमध्ये स्थानिक पातळीवर घराणेशाही वाढली आहे, ज्यामुळे वर्षानुवर्षे सक्रिय असलेल्या कार्यकर्त्यांमध्ये लक्षणीय नाराजी आहे. परंतु शेवटी ते कार्यकर्तेच बिचारे उघडपणे बोलू शकत नाही. कोणत्याही राजकीय पक्षाची लाईन मात्र ठरलेली असते. घराणेशाहीला विरोध करा, पण जेव्हा कुटुंबाचा प्रश्न येतो तेव्हा घरातल्याच व्यक्तीला नेता बनवा. असो, पण badlapurची नगर परिषद किंवा लोहा नगर परिषद असो, ही नगर परिषद आहे की कुटुंब परिषद हे जनतेलाच ठरवू द्या. पण तुमची मतं मात्र कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.